दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प आज निर्मला सीतारमन यांनी सादर केला. एनडीए सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प सादर करताना सरकारनं सर्वच क्षेत्रांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. सुमारे अकरा लाख कोटी रुपयांची तरतूद देशातील पायाभूत सुविधांसाठी करण्यात आली, तर शेतीसाठी दीड लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तीन लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त झाल्यानं मध्यमवर्गीयांना दिलासा मिळालाय, तर युवकांच्या शिक्षण, रोजगार आणि कौशल्य विकासासाठी एक पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पुढील पाच वर्षात देशातील किमान एक कोटी युवकांना नामवंत कंपन्यांमध्ये इंटर्नशिपची संधी दिली जाईल आणि त्यांना विशेष भत्ताही मिळणार आहे. एकूणच नरेंद्र मोदी सरकारचा आजचा अर्थसंकल्प देशाच्या सर्वांगीण क्षेत्राला बळ देणारा ठरेल, असा दावा सत्तारूढ आघाडीकडून केला जातोय.
लोकसभा निवडणुकीनंतर मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प आज निर्मला सीतारामन यांनी सादर केला. कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी एक पूर्णांक बावन्न लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पंतप्रधान मुद्रा कर्जाची मर्यादा दुप्पट केली असून आता वीस लाख रुपयांपर्यंतचं कर्ज मिळणार आहे. युवकांच्या शिक्षण, रोजगार आणि कौशल्य विकासासाठी एक पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपयांची तरतूद केली असून आगामी पाच वर्षात वीस लाख युवकांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण दिलं जाईल. तर देशातील पाचशे कंपन्यांमध्ये किमान एक कोटी युवकांना इंटर्नशिप मिळेल, तर पहिल्यांदाच रोजगार मिळवलेल्या युवकांना केंद्र सरकारकडून एक महिन्याचा भत्ता दिला जाईल. देशात बारा इंडस्ट्रीयल पार्क उभारले जातील, तर प्रधानमंत्री आवास योजनेतून एक कोटी गरीब नागरिकांना घरकुल देण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. देशातील पायाभूत सुविधांसाठी तब्बल अकरा लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शहरांच्या नियोजनबद्ध विकासावर भर देताना ऊर्जा संरक्षण आणि संशोधन क्षेत्रावर लक्ष केंद्रित केलं जाईल. नोकरदार आणि मध्यम वर्गाला दिलासा देण्यासाठी तीन लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्यात आलंय. स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा पन्नास हजाराहून पंच्याहत्तर हजारांपर्यंत करण्यात आली आहे. तर फॅमिली पेन्शन डिडक्शनची मर्यादा पंधरा हजारावरून पंचवीस हजारपर्यंत वाढवली आहे. आता पाहूया आजच्या अर्थसंकल्पामुळं काय स्वस्त आणि काय महाग होणार त्याची यादी. स्वस्त सोने चांदी, मोबाईल हँडसेट आणि चार्जर, चामड्यापासून बनवलेल्या वस्तू, कॅन्सरची औषधं, सोलर सेल आणि पॅनेल उत्पादनं, रसायन पेट्रोकेमिकल, फुटवेअर, पोलाद आणि तांब्याच्या वस्तू, इलेक्ट्रिक वाहनं आणि lithium battery, P V C flex banner. महाग प्लास्टिक उत्पादनं, मद्य आणि तंबाखूजन्य उत्पादनं.